सध्या मुंबईच्या चेंबूर या भागामध्ये मी आहे आणि आज पर्यावरण दिन असल्यामुळे अ, चपला पाहण्यासाठी इथे आलेली आहे. तुम्हाला असं वाटेल की चपला आणि पर्यावरण दिनाचा काय संबंध असू शकतो, तर संबंध असा आहे की यातल्या चपला ज्या आहेत त्या अ, ट्रकचे जे वेस्ट टायर असतात त्यांपासून तयार केले गेलेले आहेत, त्यामुळे अगदी एन्व्हायरमेंटल फ्रेंडली आहेत. अ, पर्यावरण दिन म्हणजे आपण बघतो की वेगवेगळं वेस्ट जे असतं ते आपल्याला सध्या कचऱ्यांमध्ये सापडतं आणि काही कचऱ्यां काही कचऱ्याचा म्हणजे काही वेस्टचा वापर आपण नक्कीच चांगल्या कामासाठी करू शकतो. कदाचित तेच हे एक चांगलं कारण असेल. ही सगळी जी संकल्पना आहे ती जय रेगे यांची आहे, तर आपण त्यांनाच विचारूयात नक्की या चपला कशा तयार होतात आणि ही संकल्पना त्यांना कशी सुचली. तर हे सगळं कसं सुचलं तुम्हाला आणि म्हणजे कधीपासून तुम्ही सुरुवात केली आहे?
आम्ही दोन हजार तेरामध्ये मी एकदा वाचलं एका आर्टिकलमध्ये की युथोपिया, इंडोनेशियामध्ये, या कंट्रीजमध्ये, ब्राझीलमध्ये अशा चपला बनतात ज्या वेस्ट टायरपासून बनवल्या जातात. तर मी म्हटलं आपल्या भारतात पण वेस्ट टायर्स खूप निर्माण होतात, तर आपण पण ही अशा चपला बनवू शकतो. म्हणजे मला ही आयडिया, मला आणि माझ्या बायकोला ही आयडिया खूप आवडली. तर आम्ही म्हटलं आपण ही ट्राय करून बघूया, प्रयत्न करून बघूया. पण तेव्हा चपला बनव बनवतात कशा हे साधारण आम्हाला माहीत नव्हतं.
हे साधारण किती वर्षांपूर्वीचं सांग?
हे साधारण तीन वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
अच्छा.
तर तेव्हा मग आम्ही चेंबूरच्याच, चेंबूर आणि कुर्लामध्ये एक ठक्कर बाप्पा कॉलनी म्हणून एक वसाहत आहे जिकडे बरेचसे मोची राहतात. आणि तिकडे मग गोवंडीला आम्ही जाऊन त्यांच्याशी भेटलो, त्यांना विचारलं की आम्हाला चपला बनवायच्या आहे टायरपासून. तर त्यांनी मग आम्हाला सांगितलं की आम्ही चपला बनवू शकतो तुम्ही जर टायर आणून दिले तर. तर असं करत करत आमचा हा प्रयत्न सफल झाला. काही मोच्यांनी आमच्याबरोबर कामं केली, त्यांच्याबरोबर आम्ही बसून बसून या चपला बनवतो. तर या चपला ज्या तुम्ही बघतायत त्या पूर्णपणे वेस्ट टायरपासून बनवल्या आहेत. ह्याचा जो खालचा भाग आहे तो टायरपासून बनतो. ह्याचे जे स्ट्रॅप्स आहेत ते ट्यूब्सपासून बनतात, जे म्हणजे टायरच्या आतले ट्यूब्स असतात त्या त्याच्यापासून बनतात.
ट्यूब्स असतात. अच्छा, म्हणजे हे सोल पूर्णतः अ, टायर कट करून तयार केले.
हां, टायर कट करून त्याच्यातनं स्क्रेप करून, म्हणजे कारण टायर खूप जाड असतो, एवढा जाड असलं की मग ते चपलांचं वजन वाढतं, म्हणून त्यांना स्लाईस करतो आम्ही आणि मग त्याला शेपमधनं कट करून मग हे ट्यूब्सचे स्ट्रॅप्स बनवून आम्ही या चपला बनवतो.
बरोबर. आणि नक्कीच अ, या पर्यावरण दिनासाठी तुम्हाला अशा काही चपला खरेदी करायच्या असतील तर तुम्ही पादुक्स डॉट कॉम या वेबसाईटला नक्की भेट देऊ शकता. अगदी अ, ह्याची किंमत जरी बघितली तरी अगदी रिझनेबल आहे. पावसाळा जवळच आलेला आहे, ऑलमोस्ट सुरू झालेला आहे आणि अ, तुम्हाला जर चपलांची खरेदी बाकी असेल तर या टायरपासून तयार केलेल्या चपला ज्या आहेत त्या नक्कीच तुम्ही वापरू शकता या पावसाळ्यासाठी. कॅमेरामॅन श्रीकांतसह मी स्वरदा वाघुले, ABP MAJHA, मुंबई.